गेल्या दोन आठवड्यात बिग बॉसच्या घरात मोठी उलथापालथ झाली आहे. निक्कीला मारहाण करण्यावरून आर्या जाधवला अचानक घरातून exit घ्यावी लागली, तर या आठवड्यात दुखापतीच्या कारणास्तव संग्राम चौगुलेला घर सोडावं लागलं. मात्र या आठवड्यात बिग बॉसच्या घरातील सर्वात आक्रमक आणि महत्त्वाचा स्पर्धक म्हणून ओळखला जाणारा arbaaz patel देखील या वीकमधून एलिमिनेट झालाय आणि अरबाज एलिमिनेट झाल्यानंतर सर्वांनाच धक्का बसलाय. आता मात्र या घडामोडीवर अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. काय आहे हे तर्कवितर्क, चला तर जाणून घेऊयात. या आठवड्यात वर्षा उसगावकर, जान्हवी किल्लेकर, arbaaz patel, Nikki Tamboli आणि सूरज चव्हाण हे पाच जण नॉमिनेट होते. यापैकी अरबाजला प्रेक्षकांची कमी मतं मिळाल्यामुळे bigg boss मराठीमधून बाहेर जावं लागलं. त्यामुळे अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल बघायला मिळाला. मात्र आता अशा बातम्या समोर येत आहेत की अरबाज लवकरच हिंदी बिग बॉसमध्ये एंट्री घेणार आहे. होय, सहा ऑक्टोबरपासून कलर्स हिंदी चॅनेलवर हिंदी bigg boss सुरू होत आहे आणि याचबरोबर मराठी बिग बॉसमधील अरबाजचा आक्रमक अंदाज पाहता अरबाजला हिंदी बिग बॉसमध्ये एंट्री मिळण्याची दाट शक्यता निर्माण केली जाते. त्याविषयी अरबाज आणि त्याच्या टीमसोबत बोलणी सुरू असल्याचंही सांगितलं जाते. त्यामुळे लवकरच अरबाज हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकतो. याशिवाय bigg boss सत्तर दिवसातच गाशा गुंडाळणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. याबाबत अधिकृत अशी घोषणा झाली नसली तरीही स्पर्धकांची अनपेक्षित exit, कॉन्ट्रोवर्सी आणि सोबतच सलमानची हिंदी बिग बॉसची एंट्री हीच ह्याची कारणं असल्याचं सांगितलं जाते. दरम्यान बिग बॉसच्या घरातील सर्व गणितं आता बदलली आहेत. ए टीम आता जवळजवळ नाहीशी झाली आहे. इरिना, घनश्याम, वैभव, अरबाज एका मागोमाग एक घराबाहेर पडले. ए टीममध्ये आता केवळ निक्की तांबोळी एकटी उरली आहे. निक्की आता एकट्याने टीम बीशी कसा लढा देणार? टीम बी आता टीम म्हणून खेळणार की स्वतःचा इंडिव्हिज्युअल खेळ दाखवणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल एवढं मात्र नक्की. तूर्तास तुम्ही बिग बॉसच्या घरातील कोणत्या स्पर्धकाला सपोर्ट करताय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.